ये.
ये ये इकडे ये. अरे ये इकडे.
हे गाईज, स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily व्लॉगमध्ये. तर आज आहे खूप स्पेशल दिवस, कारण आज आहे आहोंचा बड्डे. तर आज सकाळपासून काही शूट करणार नाही आहे, डायरेक्ट शूट करणार आहो आल्यानंतर, म्हणजेच एक 4-4:30च्या दरम्यान. आहोंसाठी काय खरेदी करायची आहे बाहेर जाऊन अजून. हाय गाईज, आता आम्ही चाललोय आहोंची शॉपिंग करायला, तर भेटूया शॉपमध्ये. बाय. झालेला आहे, आता आपण जाऊया कपडे घ्यायला. कुठे जाऊया? डेनिम का शर्ट आहे? थांबा हो. झाली आहे आहोंची शॉपिंग, बघूया घरी गेल्यावर काय घेतलंय ते. चला तर.
बोल ना.
झालेली आहे शॉपिंग, चला आता जाऊया घरी.
हां हां, चालेल चालेल, मी बघतो. हां बोल ना. हां हां हां.
बाबू.
सगळं नाही टाकायचं ना बाळा तोंडामध्ये, थोडं थोडं टाकतात.
येतं नाही हो काढून लेकरू.
मम्मा.
मम्मा मानला का विचार मम्माने.
चला घरी, चला चला चला. हे घ्या, खाऊ घ्या, खाऊ घ्या. हे घ्या, खाऊ घ्या मम्मा. हे घ्या मम्मा, मम्मा.
डेनिस फोन करते का? मला फोन केला त्यांनी. हां, कोई नाही.
मम्मा.
मला नाही केला.
हम्म.
बोलो.
हा. मम्मा, मम्मा.
मम्मा मानला मम्मा.
शेवटी ती कपडे.
दुनिया खराबची मुलगी आहे.
बाबू काय दे मला मम्मा.
जे आवडलं ते देत नाही तो.
नम नम.
गोड नाही आवडत त्याला.
कॅमेरा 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 थांबतो असे.
थांबा. सगळे गेस्ट आलेले आहेत घरी आहोंच्या बर्थडे साठी आणि आता होते एंट्री आहोंची.
अरे दरवाजा खालून दरवाजा उघडे डायरेक्ट. अरे वा, एंट्री झालेली आहे.
दुर्गेश काय?
असे सगळे जिम असेल.
ये ये इकडे ये. अरे ये इकडे ये.
तो आधीच केक कापून टाका.
बर्थडे
केला त्याने आधीच, तो आधीच करतो. त्याला उचलून घे ना माझी मम्मी.
हा.
आपण इकडे थांबूया. सॉरी. इथे बघा.
तुला ना पुढे करा.
बंटी.
तू बेल्ट.
बड्डीत बेल तुझ्या खांद्याला लागेल. बरं इकडे.
मागच्या मागे गेली तिथं.
कुठं पोचली? कुठे? बिल्डिंग पठाण चालच ते पूर्ण ते.
नो, दीदीला नो कर. नो.
अरे कुठल्या पण बिल्डिंग मध्ये आलात ना तर येणार आपल्याच घरी.
हा, तिसऱ्या माळ्यावर आहे.
अरे त्याचा बर्थडे आहे.
अरे हो, पण तुम्ही सगळे पण नको यायला.
उतरली का?
परी.
ते थांबले तिकडे.
आहे का?
हाय कर ना.
हा तो आहे का?
रिक्षा तर फोटो घ्या काढून.
हात हाय कर.
आण पुष्पा पुष्पा कर.
पुष्पा.
फोटो काढता येतो ना त्यात पण काय नाही.
उभा करायचा आता.
करताना पण तो काढू शकतो फोटो. स्टॉप करायची गरज नाही.
या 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 या.
इथे बघा, इथे बघा.
सचिन काय मस्त आला.
आला ना मस्त फोटो.
सचिनला भेटलास की नाही?
काय कधी आला?
दे काका दे.
गेस्ट आपल्याकडे असे आलेले आहेत जे खूप लांबून येतात पण फार वेळेवर येतात.
लांबून आले तू.
गुलाबी साडी.
सचिन भाऊ, खांद्यावर हात ठेवा मॉमच्या.
इथे फोटो मस्त येतात ना.
हा, या भिंतीवर ना, या भिंतीवर.
कुठे?
She is my mom.
जानू, तो टेडी रेडवाला.
एक वितळला तो बघ.
Thank you, thank you. किती वर्षानंतर आला.
ही सासूबाई.
हे हा कोणाचा मोबाईल आहे?
तिकडे गेली.
Birthday to you. Happy birthday to you.
तिकडे वेगळं हात.
Happy birthday dear Nitin. Happy birthday to you.
तिकडे बघा, तिकडे बघा सगळ्यांनी.
तू चार काकाला रे.
हे घे.
ए बंटे, काकाला चारा.
हे घे. बरी, हे घे.
हा, व्हेरी बस काढून दिलं इथे. बस झालं, बस झालं.
बस बस बस.
त्याला द्या, त्याला द्या, ते त्याच्या हातातलंच द्या ना त्याला.
हे घे, हे घे. आता जवळ ये. खा खा बाबू, तू खा, तू खा. Thank you.
Wow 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 Samuel.
नाही, त्याला दे, त्याला दे, त्याला दे. त्याला दे, त्याला. घे, घे, घे. ये इकडे, इकडे, इकडे.
इकडे बघा, इकडे.
बाबू, तिकडे बघ.
अरे ये ना दादा, सतीश दादा, थांब ना. व्हिडिओ मध्ये पण चालू असताना पण फोटो निघतो.
Thank you.
Thank you.
गोव्यावाल्यांना border लागते काय?
शना पापा. टाकलं ना, बघतो नुसता.
आम्ही मग जेवणार आहे पुढच्या पंक्तीला.
नेक्स्ट.
किती बोलेल काहीतरी.
नाही. नाही.
त्याची प्लेट तिथेच ठेव ना. त्याची प्लेट तिथेच ठेव. त्याची प्लेट तिथेच ठेव.
घे, घे बाबू, घे.
आमच्या आहोंचे भाऊ.
प्लेट घे. ही नेते दीदी, घे.
ये.
आणते, आणते. आणते, आणते, आणते. आण श्रावस्ती.
इथे रंगल्या परत बहिणींच्या गप्पा.
बहिणीच्या नाही, सास सुनांच्या गप्पा, बहिणीच्या गप्पा.
बहीण, दोन बहिणी, एक सून, दोन नाही, दोन सासवांमध्ये फसली एक सून.
भाजी.
भाजी. भाजी.
भाजी दिलो भाजी. हे घ्या, हे घ्या. ओ बाबू, हे घे. नाही ना, जेवून घे, जेवून घे.
नाही नाही, नो नो. त्यांनी
अरे, इथे लोकांच्या ताटाकडे लक्ष दे.
नाही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ।
ताटात काय? ओ
लाता मुली
हरेश, एवढं नाही जेवणात गुंत हो की माणसाने हाय पण नाही करावं.
ते खाली जास्त भरले.
गजब बेइज्जती है।
है ना, भरल्यावर बाबा खालीच बघतो, वर बघतच नाही. हा, कसं घेऊ? असं घेऊ?
बोटीच नाही.
काय?
व्हिडिओ.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ. उद्या दिसेल ना तुम्हाला व्हिडिओ हा. हा ला?
बाय. आमचं जेवण लावून चल, मी येतो ना. असे बाली मध्येच बसले.
मोबाईल किती वापरायचा? जरा पण नाही. हा, मला मम्मीने सांगितलं तर बघ.
आणि मम्मीला उठून बोलायचं नाही.
आता खाऊ का? इस्त्री करता गेल्या.
बाप लेकीला पैसे देतात पण लेक घेत नाही, मोठं झाल्यावर देणार नाही.
चला. हा,
चला, बाय बाय.
Bye Bunty, bye bye. हा. बाय.
हा हा, बाय.
बाय.
ते कोणाजवळ जात नाही, त्याची माय पाहिजे बस.
मोठीच कर ना.
XUV ना येते सगळे. एक्सयूच करायला.
सगळे का करतात? हा? चला चला, बाय. चला.
एवढे जाणार नाही.
जातील जातील, 6 जण आहेत ना. हा, जातील. जा जा जा, जातात सगळे.
चल, ये सामान.
गेले, आले आले सगळे आले. Bye bye bye. Zero दाबला. बाय. सगळे पाहुणे वगैरे घरी गेले आहेत. आता चालू आहे आमची झोपायची तयारी. बघा.
सोड. गादी टाकायची नाही ना?
नाही.
ती बेडशीट कुठे आहे?
पुष्पा पुष्पा पुष्पा.
बाबू बाबू, सामी सामी करू आपण. चल इकडे.
बाबा, आपण गेला बाबा.
बाबू.
बाबू बाबू.
पुष्पा होत रमाच नांदन नांदन नांदन.
नाही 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 नाही. वाव.
याला काय म्हणतात? एक राऊंड संपलेला आहे आणि आता दुसरा राऊंड तिघांचाही चालू झालेला आहे.
हा हा.
तिने डकाळेल.
काय बोलावं? टू बी कंटिन्यू करावं का
पाय.
पाणी कोणीच नाही आणलं.
बाली, बाली, नाटकी तो पोरग भाजीचा.
व्हिडिओ एंड करावा हेच मला कळत नाही आहे. रात्रीचे 1:30 वाजलेत.
15 मिनिटं पुढे आहे.
हे बघा.
बघ गुगू, ते घे गुगू.
आता तुम्हीच सांगा याला काय म्हणतात रात्रीच्या 1:30 वाजताच्या सेकंड राऊंडला.
अरे हा हा. खाली तो.
ए सरक, चल टाइमपास.
हे पारू बघितलं.
बेबी, बुब्बू,
नम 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 नम. उमागी उमागी.
नो.
पप्पी घेतोय ना ते.
बाबू, नो नो.
इतकं बुचकं उचललं का पोरं? ते पाहिजे पटकन पडून पोरग माझ्या अंगावर. बाली पडलं तर पडलं, मला काय म्हणतात मम्मी लागन पोराला माझ्या.
उम्मा घ्या, मम्मीची उम्मा घ्या, मम्मीची उम्मा घ्या.
तर झाला आहे बड्डे, सगळे पाहुणे वगैरे येऊन गेले, खूप छान वाटलं, सर्वजण घरी आले, छान एन्जॉय केलं. आता व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.